हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आपण गावी अलिबागला आलोय आणि छान पाऊस चालू झाला आहे. पाऊस चालू झाला का जास्त करून अगदी थोडीशीच मच्छी आपल्याला बाजारात मिळते, म्हणून ही बघा अगदी ताजी ताजी मच्छी आणली आहे. ही पापलेटं आणलीत, त्यात आपल्या घरी 10 ते 12 पाहुणी आली आहेत, म्हणून पाहुण्यांसाठी खास अशी ही बघा पापलेटांची खवलं पण निघालीच नाही अशी ही ताजी पापलेटं मिळाली आहेत, त्यामुळे ही पापलेटं मी फ्राय करणार आहे. नंतर ही कोलंबी घेतली आहे. ह्या कोलंबीमध्ये हे भाजे मिळतात आमच्या गावी. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. आपण शेंगा घालतो कोलंबीमध्ये तसेच हे भाजे घालतात, म्हणजे ही पानं वापरायची नाही, फक्त हे भाजे आहेत ना तेच वापरणार आहोत. नंतर बोंबील आणि मांदेल्यांचं मसाल्यातलं थपथपीत आपण कालवण करणार आहोत. तर चला मग सर्वात आधी ही मच्छी आहे ना साफ करून घेऊया, नंतर रेसिपी करायला सुरुवात करूया. हे बघा कोलंबी आपण साफ करून घेतली आहे. नंतर हे भाजे, आज कोकम नाही घालणार, गावी आलोय तर ही कैरी होती, एक कैरी घेतली आहे आणि टोमॅटो घेतला आहे. आता आपण भाजे आणि कोलंबीचं कालवण बनवायला घेऊया. गॅसवर आपण ही कढई ठेवली आहे. 3 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालंय. फोडणीला आता लसूण घालते. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्या आहेत. थोड्याशा परतून घेऊया तेलावर. नंतर एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतलाय, तो ॲड करूया. कांदा पण तेलावर छान शिजवून घेते. हे बघा कांदा पण छान शिजला गेलाय. आता आपण ह्याच्यात हळद घालूया. अर्धा चमचा हळद घेते. 3 मोठे चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हळद आणि मसाला पण कांद्यासोबत छान तेलावर परतून घ्यायचा आहे. हळद आणि मसाला तर तेलावर परतूनच घेतला. आपलं नेहमीचंच हे खोबऱ्याचं वाटण आहे. सुकं खोबरं, आलं आणि लसूण आहे. पाणी न घालता आपण हे वाटण तयार केलं आहे. अगदी 2 टेबलस्पून एवढंच वाटण घेते, कारण का गावी जास्त ना मच्छीला वगैरे वाटण वापरत नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यात स्वच्छ धुतलेली ही कोलंबी ॲड करूया.
नंतर हे भाजे, टोमॅटो आणि कैरी ॲड करते. मुंबईला असलो का आपण नॉर्मली शेंगा आणि कोलबीचं कालवण करतो किंवा दुधी आणि कोलबीचं, पण गावी आता पाऊस पडलाय त्यामुळे ताजे ताजे भाजे मिळालेत, त्यामुळे भाजेच टाकले आहेत. गरजेप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. सुरुवातीला हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेऊया आपण. हे बघा, कालवणाला छान उकळी आली आहे. आता झाकण ठेवूया. 8 ते 10 मिनिटासाठी आपण कोलबी आणि भाजे वगैरे शिजवून घेणार आहोत. 8 ते 10 मिनिटं झाली आहेत, आपण कालवण शिजत ठेवलं होतं. हे बघा, कालवण बघूनच तुम्हाला कळेल कैरी, भाजे वगैरे व्यवस्थित शिजलेत. आणि हे भाजे शिजायला ना वेळ नाही लागत, अगदी कवळे असतात. हे बघा, आता गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर एक छानशी कालवणाला उकळी काढून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हे कालवण बाजूला ठेवते. हे बघा, बोंबील आणि मांदेली आपण व्यवस्थित साफ करून घेतली. आता लगेचच मसाल्यातलं कालवण बनवूया. मसाल्यातलं बोंबलाचं आणि मांदेल्याचं कालवण बनवण्यासाठी हे बघा, हे स्वच्छ धुतलेले बोंबील आणि मांदेली ह्या पातेल्यात काढूया. ह्या कालवणाला ना आम्ही आगरी कोळी लोक फोडणी देत नाही, असं कालवूनच करतो, म्हणजे मिक्स करून. नंतर 4 ते 5 मिरच्या आणि लसणाच्या जवळपास 15 ते 20 पाकळ्या घेतल्या आहेत, कारण का मांदेली आणि बोंबील पण आपली जास्त होती. आता ह्याच्यामध्ये 3 चमचे एवढा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला ॲड करूया. नंतर 1 चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ ॲड करते. 4 ते 5 कोकमाची टापं, 3 टेबलस्पून आपण तेल घेणार आहोत. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये ना आम्ही जास्त पाणी घालत नाही, अगदी थपथपीत असं करतो, थोडंसं पाणी फक्त ॲड करतो. पण आता सुरुवातीला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
हळद मसाला वगैरे मिक्स केलं का अगदी एकच वाटी आपण पाणी घालणार आहोत, म्हणजे एवढे बोंबील वगैरे होते आपले. आता फक्त ना असं हलवून घ्यायचं आहे हाताने, खूप पळीनी वगैरे ह्याला हलवायचं नाही. गॅसची फ्लेम मी ऑन करते. हाय फ्लेमवर सुरुवातीलाच ह्याला छान उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता कालवनाला छान उकळी आली आहे. आता आहे ना हे पातेलं असंच हलवायचं, म्हणजे नॅपकिन घ्यायचं नाही, पळी वगैरे जास्त फिरवायची नाही, नाहीतर बोंबील वगैरे ना तुटले जातात. आता झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवते. 5 ते 6 मिनिटासाठी बोंबील आणि मांदेली शिजवून घेणार आहोत. 8 ते 10 मिनिटं झाले जवळपास. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का आपलं बोंबील आणि मांदेल्याचं कालवण किती सुंदर असं तयार झालंय. फोडणी न देता पण कशी छान तरी आली आहे. गॅसची फ्लेम हाय करते आता. हाय फ्लेमवर उकळी काढूया छानशी. हे बघा, उकळी पण छान आली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि चमचमीत असं आपलं तयार झालेलं बोंबील मांदेल्याच्या कालवनावर थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल केली आहे. सर्व पापलेट व्यवस्थित कापून स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये जवळपास 3 चमचे एवढं मीठ घालूया, कारण का 12 ते 13 पापलेट आहे ती. 3 चमचे मीठ घातल्यानंतर एक मोठा चमचा भरून हळद घालणार आहोत. 3 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. नंतर 2 लिंब घेतले आहेत. हे दोन्ही लिंब आपण ह्याच्यावर व्यवस्थित स्क्वीज करूया. लिंबाच्या ऐवजी कोकम आगाळ देखील तुम्ही वापरू शकता. दोन्ही लिंब व्यवस्थित आपण ह्याच्यावर स्क्वीज करून घेतली आहेत. अगदी ताजी ताजी असं आलं लसूण पेस्ट बनवली आहे. आणि इथे गावी आहे ना, आपल्या मुंबईसारखी खूप अशी स्मूथ पेस्ट करत नाही, अशी थोडी ना रफच ठेवतात. त्यामुळे अगदी गावच्या पद्धतीनेच असं जाडसरच मी आलं लसूण पेस्ट बनवून घेतली आहे. आता व्यवस्थित आपण मच्छी मॅरिनेट करूया. हे बघा, आपण व्यवस्थित पापलेटांना मॅरिनेट करून ठेवलंय. आणि आता इथे गावी ना रवा वगैरे लावत नाही, तांदळाचं पीठ लावतात, नाही तर नॉर्मल फ्राय करतात, पण मी आज तांदळाचं पीठ लावणार आहे फक्त. तर चला मग तांदळाचं पीठ लावूया ह्याला आणि लगेचच ही पापलेटं तळून घेऊया.
पापलेट फ्राय करण्यासाठी गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. 3 टेबलस्पून एवढं तेल घेते. तेल छान पसरून घेऊया आणि गॅसची फ्लेम मी हायवरच ठेवली आहे सुरुवातीला. हे बघा, तेलाला अशी वाफ यायला लागली का गॅसची फ्लेम मीडियमवर करायची आहे. सर्वात आधी ही 2च पापलेट घेतलेत आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामध्ये हे पापलेट व्यवस्थित घोळून घ्यायचे. हे बघा, तांदळाच्या पिठात व्यवस्थित पापलेट घोळून घेतले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. पापलेट तेलावर सोडले का गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची, म्हणजे व्यवस्थित ते पापलेट तळले जातील. जवळपास 13-14 पापलेट तळायची आहेत, म्हणून गॅसवर आपण हे 2 तवे ठेवले आहेत. साईडला पण ह्या तव्यामध्ये मी तेल घालते आणि 3-4 पापलेट सोडते, म्हणजे फटाफट आपले पापलेट तळले जातील. हे बघा, तव्यामध्ये पण ही पापलेट सोडूया आपण. जास्त पाहुणे आली का आम्ही असंच करतो घरी, 2-2 तवे वगैरे ठेवले ना मच्छी तळायला बोला किंवा काय, का फटाफट होतात. 2 ते 3 मिनिटं झालेत. आता ह्या पॅनमधली पापलेट आपण पलटून घेऊया. हे बघा, तांदळाचं पीठ फक्त लावलंय, किती व्यवस्थित हे पापलेट फ्राय करून झाले एका बाजूने. आता मागची बाजू पण आपण अशीच फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, ह्या तव्यातले तर तळून झालेत, ह्याच्यातले पण आपले पापलेट व्यवस्थित तळून झाले आहेत. पापलेट ना आम्ही कधी पण शॅलो फ्रायच करतो, म्हणून लो टू मीडियम फ्लेमवर पापलेट व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आता हे पापलेट मी काढून घेते आणि बाकीचे उरलेले पापलेट देखील अशाच पद्धतीने आपण फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, सुंदर असं आपलं कोलबी भाजे आणि कैरीचं कालवण तयार झालं आहे. बोंबील मांदेल्याचं पण कालवण आपलं तयार झालं आहे आणि पापलेट फ्राय आहे. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. सर्वात आधी हे बघा, हे भाजे आणि कोलंबीचं कालवण आहे, हे आपण सर्व करून घेतोय. किती सुंदर अगदी गावच्या पद्धतीने हे कालवण केलं आहे. थोडंसंच वाटण घातलेलं तरी पण किती सुंदर कालवण आपलं तयार झालं आहे. हे कालवण तुम्ही भाकरी, भात, चपाती सोबत देखील खाऊ शकता किंवा तुमच्याकडे जर वडे बनवत असतील तर वड्यांसोबत देखील तुम्ही हे कालवण खाऊ शकता. नंतर आपण हे बोंबील आणि मांदेल्याचं कालवण बनवलं आहे. नॉर्मली हे बोंबलाचं कालवण ना अशाच पद्धतीने करतात, म्हणजे जास्त पाणी वगैरे घालायचं नाही, अगदी हलकं फुलकं असं फक्त हळद मसाला आणि लसणावरचं हे कालवण आपलं तयार झालं आहे. वाढताना पण ना असं साईडनी घेऊनच वाढायचं आहे. अर्धी वाटीच पाणी घातलं होतं तरी पण बघा किती रस सुटला आहे, कारण का सर्वांनाच माहिती आहे बोंबलाला छान पाणी सुटतं.
नंतर हे पापलेट फ्राय हे पण आपण सर्व करून घेतो. अशा पद्धतीने आपण आज ही सिंपल सोपी गावची अशी नॉनव्हेज थाली तयार झाली आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही फिश थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी ही फिश थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही फिश थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या फिश थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.